गाणं म्हणून झालं याचं. आणि हा जर व्हिडिओ 1 मिलियनवर गेला, 1 मिलियन व्ह्यूजर आला यूट्यूबवर, तर याचा मी खर्च पूर्ण करेन. मी याचा पूर्ण खर्च मी करेन, शिक्षणाचा पूर्ण. ठीक आहे. आणि याच्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपले 1 मिलियनवर पोचवा. मी पूर्ण खर्च करायला तयार आहे याचा.
My YouTube channel. ये है मेरा दोस्त मदन और इसे लाइक करो, शेयर करो.
हम आए हमारे खेत में. अरे अरे.
असा पकडला कॅमेरा उलटा.
अबे, चेंज कुठून होते? कॅमेरा कुठून पडला ते?
पळून राहिला आता. भारत माता की जय, भारत माता की. इकडे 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 रे तंबा घ्या. नाश्ता करायला चालला आम्हाला रुद्रेश. आज रुद्रेशची एकूण नाश्ता आहे. प्रज्वल, मी, रुद्रेश चाललो. हायवे आमच्याकडला. चला तर जातो आम्ही नाश्ता करायला. पहिले पहिले पेट्रोल टाकायला. झिरो चालू करा. टाके फुल करायला आहे, टाके फुल करायला बुवा. पैशाली वाईट आहे. नाश्ता चालू आला नाही पाहिजे. कोणाचे गुण आहे? चला, जातो आता आम्ही. पेट्रोल टाकून झालं. चला, नाश्ता करायला 5 किलोमीटर चाललो आम्ही. पोचलो पाटला धाब्यावर आम्ही, हॉटेल पाटलाचं. सद्गुरू भाकरे पाटील. जेसीबी आणली काल त्यानं. कॉंग्रॅच्युलेशन भावा. यांना घेतली जेसीबी काल. जेसीबी आहे इकडे. जेसीबी, नवीन हतियार. इकडे कोटा. पाटील साहेबाचे कोण जेसीबीचे पेढे खाऊन घ्या गप्पा गप
गिरांगा.
पा खाते. आ हा, पाटील साहेब तिथं आहे. कुठं कुठं सोडत नाही ना. कुठं पाहिजे ना, आता निघून आला पाहिजे. हा रुद्रेश लडकी का चक्कर आहे बाबू भैया. आणि सर्वात मोठं आमच्या रोडवरचं आहे नॅशनल 53.
ए अरे अबे हा, चला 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 चला.
अमरावतीला राजापेठ बस स्टँडवर पोहोचल्यावर.
काय केलं का व्हिडिओ समजलं घाटी म्हणते मला.
आता आला नाश्ता, आम्ही करतो नाश्ता.
एवढं समज आलू बोंडेवाले.
वा, नाश्ता आलू बोंडा.
हो.
येणं आलू बोंडा बोलायला, येणं वडा बोलायला. आणि आता भेटतो आम्ही नाश्ता. फुकटाचा कुठे भेटतो. आम्ही आता घरी जायसाठी. आणि रुद्रेश सेठची कोण नाश्ता होता. नॅशनल हायवे 53 आमचा. इकडे आमचं गाव. आणि बसतात आम्ही गाडीवर. चलो नवसाळ. इकडे आहे नवसाळ, नवसाळ सिटी. घेतो म्हणते बाई.
कितने का रे? 5 किलो तो मेरे पास कितने? 5 किलो.
दो दे देना, दो दे देना.
दो दे ना.
अबे बाजू में ले लीजिए ना.
अबे कितना सा है वो, वैसे तो बैठा हुआ है तू.
मैं क्या बोल रहा, ले लीजिए ना दो पुड़े ला.
गरीब है रे हम.
गरीब है ना हम, गरीब लोगों को गरीब पैसा.
चलो आता चाललो आम्ही वावरात. निर्णय चेंज झाला आमचा. खूप चाललो आपण वावरात.
वावरात.
आम्ही चाललो वावराच्या रस्त्यानं.
बत्तीचा
32चा पूल, 32च्या पुलाची इकडे म्हणते त्याचा वावर. पोचलो आम्ही रुद्रेशच्या वावरात.
चांगली आहे.
हरभरा चांगला दिसून आला.
हा चांगली पाहिजे.
बुड्डीचा वाल हातात घेऊन फिरायला. एकटाच खाऊन आला बुड्डीचा वाल. दे रे थोडस, मेको भी दे रे. एवढं मोठं नाही पाहिजे, थोडंसं दे.
ले ले ले, अबे इधर लेकिन थोड़ा सा तेल.
अबे ले चिमवलं ना किती एवढं होते. हे तूर रुद्रेशची, दुसऱ्याचा वावर व्हायला त्यानं. घे रे रुद्रेश, मले दे थोडंसं. घे ना, मले दे थोडंसं. निकल जा भोसडी काय. बफेलो पाहिला आम्ही काल गाडीत. बुड्डीचा वाल अच्छा आहे, अच्छा आहे. चिपकते दाताले, दाताला चिपकते. रुद्रेशचा जुगाड, बॅटरी लावली वाटते त्यानं. कुठं डुकर करंट लावला का इथं? विहिरीचा गड्डा आहे म्हणते, गड्डा आला. चिकट झाले आता. विहिरीच्या अवताल भोवताल तूर लावली आहे ना बावल्यानं. 10 फुटाचा गड्डा.
तूर मस्त जमलेली आहे का? हिरवीवर लावली, फायद्यात झाली मी. स्विमिंग पूल अंग धुवायला मस्त आहे. पण चकचक नाही असा.
आजूबाजून तूर लावली आहे ना गोल. चलो बसलो पजा दुकानापाशी आम्ही.
आता
पजा दुकान
चॉकलेटचा.
और जिसका दुकान. मित्रांनो, आता आलतो बाजारात. हा गेले तर पाहिलं जसं आपल्या गावातला आहे. काय सरनेम आहे तुझं? इंगोले. हा इंगोले आहे मित्रांनो. आणि याचा आज व्हिडिओ म्हणते आहे, याचा जर व्हिडिओ 1 मिलियनवर गेला तर मी याचा पूर्ण खर्च मी हे करणार शिक्षणाचा. चला चल, म्हण रे गाणं.
तूने दिल के रसे वो साथ मेरे, वो दिल पे चलाई चुरिया, वो दिल पे चलाई चुरिया. तुझको तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरिया. घर जला है मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया. ओ मुबारक मुझे जला कर तुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया. तूने दिल के रसे वो साथ मेरे, वो दिल पे चलाई चुरिया, वो दिल पे चलाई चुरिया.
मित्रांनो, यानं गाणं म्हणून झालं याचं. आणि हा जर व्हिडिओ 1 मिलियनवर गेला, 1 मिलियन व्ह्यू जर आला यूट्यूबवर, तर याचा मी खर्च पूर्ण करेन. मी याचा पूर्ण खर्च मी करेन शिक्षणाचा पूर्ण. ठीक आहे. आणि याच्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपले 1 मिलियनवर पोचवा. मी पूर्ण खर्च करायला तयार आहे याचा. चला, आता दुसरं गाणं म्हणते.
ऐसी अपनी दोस्ती है, ऐसा दोस्ताना, याद करेगा हमको सारा जमाना. दोस्ती पे बिल्कुल न करना भरोसा, दोस्त बन के देते हैं लोग यहाँ धोखा. दोस्ती हम ना कभी तोड़ेंगे, आज हम तो ये दिल मिटाएंगे. और क्या जिंदगानी है, ओ और क्या जिंदगानी है. आशिकी का गम हम पिए जा रहे, आशिकी का गम हम पिए जा रहे, तेरा नाम लेकर हम जिए जा रहे, तेरा नाम लेकर हम जिए जा रहे. सुनना ही मेरे ना रात भर हम पिए जा रहे, सुनना ही मेरे ना रात भर हम पिए जा रहे. नाम तेरा नाम तेरा नाम तेरा नाम तेरा नाम तेरा नाम तेरा जा रहे, इतनी चोट दिल पे हम पिए जा रहे, इतनी चोट दिल पे हम पिए जा रहे, तेरा नाम लेकर हम जिए जा रहे, तेरा नाम लेकर हम जिए जा रहे.
पब्लिक त्याला पाहिले. आता चाललो आम्ही कवट्याले, पजाले घेतो पहिले, मग जाऊ आम्ही कवट्याले. रुद्रेश आला. चलताय तू दड्डी. चला जातो आम्ही. रुद्रेश, प्रज्वल, आम्ही चाललो कवट्याले सोपीनाथ महाराजच्या दर्शनाले.
बस रे, बस रे बाबू.
मीच बसू का?
हा, बस रे बोलला.
बस.
हा, मजा.
काकू, काकू म्हणते मोबाईलात व्हिडिओ काढून आला म्हणते.
त्या काकू पाहू राहिला म्हणा.
काकूचा पहिले घेतो आता.
काकूला स्वीट दे रे मग.
चलो चलो. हमारा गाव सुमितदा, सुमितदा, थांब थांब सुमितदा.
चालले आता ते याच्यावर आपल्या पट्टी बास माराले.
चला येतो सुमितदा. चला निघालो आम्ही आता. तर भैया पोहोचलो आम्ही 100-120च्या स्पीडनं. सोपीनाथ महाराज कवठा. जय सोपीनाथ. आणि हे सोपीनाथ महाराज कवट्याचे. हे स्टीलचं गेलं आता, पहिले नव्हतं, पुऱ्याले स्टील आहे. आणि पजू सर तिकडे हनुमान जी आहे, त्रिशूल. झालं आमचं दर्शन. आणि पजू तर पाय लागलाही नाही, त्याला घरी जायचीच घरी आहे, झोपाची.
त्याला कृष्णावाल्या पैसे जायचं होतं.
<laughs> कधी घरी जातो आणि कधी झोपतो मी. चला तर जातो आम्ही घरी आता. चला
तिला बाजू होतो.
आता बसलो गावात. प्रज्वल काहीतरी चालतो म्हणते. हा पेढा घोटून आला, पेढा घोटून राहिला ना आपला अंकुशदा. नमस्कार. चल जातो आम्ही आता मधापुरी फिरायचंच काम.
Hi guys,
My YouTube channel. ये है मेरा दोस्त मदन और इसे लाइक करो, शेअर करो,
हम आए हमारे खेत में. अरे अरे
असा पकडला कॅमेरा उलटा.
अबे चेंज कुठून होते? कॅमेरा कुठून पडला ते?
रुद्रेश ना आपला प्रज्वल ना व्हिडिओ काढला, हसायला दोघं बम हसायला काढला व्हिडिओ त्यांना. व्हिडिओ टाकतो मी, फोन घेता तुम्ही. चला जातो आम्ही आता घरी. आता पोचलो घरी, इयरफोन लावतो, रील्सा बघतो थोडशा आणि मग फ्रेश होतो. हा ब्लॉग इथंच खतम करतो मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, thank you.